Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपल्याला मस्तपैकी शरीरासाठी फायदेशीर अशी आयुर्वेदिक भाजी करायची आहे. तर ती भाजी कोणती, तर आपल्याला शरीरासाठी पौष्टिक आणि लहान मुलांसाठी देखील सकस आहार अशी आपण आज भाजी करणार आहोत. आणि ही भाजी सर्वत्र सहज उपलब्ध होते. तर अशी भाजी आपण आज करणार आहोत, ते म्हणजे मेथीची भाजी. तर इथे पाहू शकता मस्तपैकी मेथीची जुडी आणलेली आहे रानातली, छानपैकी भाजी आहे. आणि मेथीची भाजी ही शरीरासाठी आपल्या खूप पौष्टिक आहे, लहान मुलांसाठी सकस आहार आहे. आणि ह्या म मेथीमुळे आपल्या शरीरातलं कॅल्शियम देखील वाढलं जातं. अशी ही रानभाजी आपण आज करणार आहोत. आणि मेथी ही कोणाला आवडत नाही, सगळ्यांना मेथी आवडते. मेथी ही वेगवेगळ्या प्रकारे आपण करू शकतो. तर ती आज आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि अगदी साध्या पद्धतीमध्ये करणार आहोत. तर मेथी ही वेगवेगळ्या प्रकारे आपण मुलांना खाऊ घालू शकतो, पराठ्यामध्ये खाऊ घालू शकतो किंवा वेगवेगळे पदार्थ करून घालू शकतो. तर ही भाजी आता आपण निवडून घेऊया. मेथीची भाजी आणताना कधी पण लाल कोराची भाजी आणायची आणि असे लाल पानं असतात बघा साईडनी, असं हे पान असलं की त्याच्या साईडनी हिरवं पान असतं ना, त्याच्या साईडनी असं लालसर कड असते, त्याला लाल कोराची भाजी म्हणतात. ती लाल कोराची भाजी खूप छान लागते चवीला. तुम्ही नुसती मीठ मिरची जर केली ना तरी खूप छान लागते. तर अशी ही आपण चवदार भाजी आपण कमी साहित्यामध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला आता भाजी ही निसून घेऊया. तर पाहू शकता आता आपण भाजी सर्व निवडून घेतलेली आहे. आणि जास्त पाला पाला पण घ्यायचा नाही भाजीमध्ये कधी पण, असे देठं पण घ्यायचे, कारण देठामध्येच पोषक तत्व भरपूर असतात, पाल्यामध्ये काहीच नसतं. तर पाहू शकता किंवा ही भाजी कोणी कोणी चिरून देखील करतं. तर यामध्ये मी देठं देखील घेतलेली आहेत. जेवढी कवळी देठं आहेत ना, हे पहा अशी घेता येतात आपल्याला. आणि ही भाजी मेथीची भाजी ज्या ज्यांची डिलिव्हरी झाली आहे ना त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरते. ज्यांची डिलिव्हरी झालेली असते ना किंवा बाळंतीण बाई असते तिच्यासाठी अशी काड्यांची भाजी ही करून देतात बघा. पूर्वी आहे ना ह्या काड्यांची भाजी करून देत असे, म्हणजे मेथीची भाजी नाही, फक्त काड्या काड्या घ्यायच्या आणि त्याची भाजी करून देत असे. तर ही भाजी आता आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. आता कढईमध्ये आपण भाजी टाकून घेऊया. चांगली दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे, कारण काही पावसाळ्यामध्ये माती वगैरे उडालेली असते भरपूर. तर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली किंवा माती वगैरे निघून जाते. पाऊस पडून गेल्यामुळे स्वच्छ भाजी आहे, पाहू शकता.
तर मेथीची भाजी आपली स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण साहित्य पाहूया भाजी करण्यासाठी. तर इथे आपण खलबत्ता घेतलेला आहे आणि एक चार ते पाच मिरच्या आपण घेतलेल्या आहेत, हिरव्या तिखटसर मिरच्या आहेत. आता याची देठ आपण काढून घेऊया आणि हिरव्या मिरचीतलीच भाजी खूप छान लागते चवीला. आणि भरपूर सारा असा लसूण घ्यायचा, पाहू शकता. आणि मिरच्याचे आपण आता तुकडे करून घेऊया. आणि मस्तपैकी अशी झणझणीत भाजी करायची. झणझणीत भाजी केली की भाकरीबरोबर अगदी छान लागते. तर आता लसूण आणि आपण मिरची कुटून घेऊया. ठेचलेल्या लसणाची आणि ठेचलेल्या मिरचीची भाजीमध्ये चव खूप छान लागते. मिक्सरला फिरवलं तरी चालू शकतो, परंतु असा जर खलबत्ता असला तर मस्तपैकी असा कुटूनच घ्यायचा थोडा, म्हणजे लसणाचा आणि मिरचीचा स्वाद या भाजीमध्ये खूप छान लागतो. मी मिरची ही ठेचून झाली आहे आणि जास्त बारीक पण नाही करायची, थोडीशी मोठी राहून द्यायची. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण कुटून घेतलेली आहे. अगदी साध्या पद्धतीमध्ये आपण भाजी करणार आहोत. ते गॅसवरती आता कढई ठेवली आहे आणि आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेऊया. मिरची आपण परतून घेऊया आणि ठेचलेल्या मिरचीची चव ही खूप छान लागते. तुम्ही मिक्सरमध्ये चटणी करा शेंगदाण्याची किंवा कोणत्याही प्रकारची, आणि अशी ठेचलेल्या प्रकारची चटणी करा, चवीमध्ये खूपच फरक राहतो. त्याच्यामुळे खलबत्त्यामध्ये जर कुटून घेतली तर मस्तपैकी चव लागते मेथीच्या भाजीला. तर हिरवी मिरची आणि लसूण आता आपण चांगला तळून द्यायचा आहे. आता आपण जी भाजी निथळून ठेवली होती ती टाकून घेऊया. आणि मेथी ही उष्ण असते, त्यामुळे जास्त पण मेथीची भाजी ज्यांना मूळव्याध असेल त्यांनी कमी प्रमाणामध्ये खायची, किंवा ज्यांना पित्त आहे त्यांनी पण जास्त प्रकारे सेवन नाही करायची ही भाजी. जास्त प्रमाणामध्ये जर पित्त असले तर. ही भाजी आता आपल्याला थोडी परतून घेऊया. भाजी दिसायला जरी जास्त दिसत असली तरी वाफून थोडी कमी होत असते. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझं व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि मेथी आपल्या शरीरामध्ये आहारामध्ये असायलाच हवी. आणि आता पावसाळ्यामध्ये भरपूर स्वस्त अशी मेथीची भाजी मिळते.
हे मेथीचे वेगवेगळे पदार्थ करून आपण मुलांना, लहान मुलांना खाऊ घालू शकतो किंवा आपण स्त्रियांनी देखील खाल्लं गेलं पाहिजे. स्त्रियांमध्ये देखील हिमोग्लोबिन किंवा कॅल्शियमची कमतरता असते, त्याच्यामुळे स्त्रियांनी देखील अशा भाज्या खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तर पाहू शकता दोन मिनिटांमध्येच भाजी किती कमी झाली. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि भाजी परतून घेतली की नंतरच मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिठा मिठाचा अंदाज व्यवस्थित येतो. आता यामध्ये मी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धा तास भिजवत ठेवली होती आणि पाहू शकता मस्तपैकी मुगाची डाळ ही भिजली गेली आहे. मुगाच्या डाळीमधलं पाणी काढून टाकलं आहे आणि मुगाच्या डाळी ही मुगाची डाळ ही पचायला खूप हलकी असते. मेथीच्या भाजीमध्ये मुगाची डाळ घातली की ज्यांना पित्त होतं त्यांच्यासाठी मुगाची डाळ घालून भाजी करायची, म्हणजे पित्त पण खवळत नाही जास्त आणि मुगाची डाळ ही पचायला देखील हलकी असते. तर मेथीच्या भाजीमध्ये आता मिठामुळे पाणी सुटलं जाईल आणि पाण्यामध्येच ही मूगडाळ जी आहे ती पटकन शिजली जाईल, कारण का आपण मूगडाळ ही भिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे दोन मिनिटांमध्येच ती वाफवली जाते. आता थोडीशी फक्त आपण मिक्स करून घेऊया जरा. आणि भाकरीबरोबर ते खूप छान लागते बरं का मेथीची भाजी, चपातीपेक्षाही भाकरीबरोबर खूप छान लागते खायला. आता आपण झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं फक्त वाफ काढूया. मंद आचेवरती थोडीशी पाच मिनटं वाफ काढूया. तर एक पाच मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया आपण. तर पाहू शकता मस्तपैकी आपली मुगाची डाळ देखील शिजली आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट देखील टाकू शकता. तर पाहू शकता आपली मेथीची भाजी येथे तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. बाजरीच्या भाकरीबरोबर मेथीची भाजी अप्रतिम लागते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा.